जय भवानी मित्रमंडळ शिवजन्मोत्सव सोहळा 13वे वर्ष पूर्ण होत आहे 2025. Sonpeth प्रतिनिधी. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभारण्यासाठी 18 गट जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य उभारले. तेच जय भवानी मित्रमंडळाची पूर्ण टीम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजन्मोत्सवाचे आयोजन केले आहे. पण सर्व 18 गट जातींच्या लोकांचा समावेश करून त्यांना मानसन्मान देऊन त्यांचा सत्कार केला जातो. कुठल्याही जाती धर्मातील व्यक्ती असो, त्या व्यक्तीला पाहिजे आमंत्रण करून तेजवर बोलू लागले, चांगल्या पद्धतीचा सन्मान केला जातो. ही छत्रपती शिवाजी महाराजांची विचार. जय भवानी मित्रमंडळ Sonpeth त्यांच्या संस्थापक अध्यक्ष बळीभाऊ काटे हे पुढे त्यांचा वारसा चालवत आहे. पहिले पुष्पकला महोत्सव. प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी उपस्थित मान्यवर व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी नगराध्यक्ष चंद्रकांतजी राठोड, शेतकरी संघटनेचे नेते सुधीर भाऊ बिंदू, मंचावरील सर्व मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून क्रांतीच्या मशाल पेटवली व तसेच रंगनाथ महाराज प्रतिष्ठानच्या वतीने ट्रॉफी चिन्ह देऊन जिल्हा परिषद कन्या शाळेतील उद्यात्याचा सन्मान करण्यात आला. नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांच्या उपस्थितीत तसेच काही विद्यार्थ्यांना सन्मान यावेळी करण्यात आला. मंचावरील मान्यवरांच्या जय भवानी मित्रमंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, शेतकरी संघटनेचे नेते सुधीर भाऊ बिंदू, प्रदीप गायकवाड सर, इनुस बाबा पोलीस, बाबाजी कुंभार, पराक्रम टोणपे, मुस्तफा बागवान, रामेश्वर सारडा. यावेळी पत्रकार बांधव, संपादक किरण स्वामी, गजानन चिकणे, आशिष मुंडे, महादेव नरवटे हे उपस्थित होते.